माझे नाव कोमल. आम्ही 2 तारखेला वनभोजनासाठी गेलो. त्यातील मी अनुभव सांगणार आहे माझा. आम्ही जेव्हा जात होतो तेव्हासुद्धा आम्हाला फार मजा आली आणि तिथे आम्ही सर्वात पहिले गेल्यानंतर पहिले आम्ही त्या झाडामध्ये फिरलो. त्यानंतर आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी चूल मांडली व मग चूल मांडल्यानंतर आम्ही तिथं लाकडे शोधली. तेव्हा त्या झाडांचीच तिथं फांद्या पडलेल्या होत्या. त्याच्यानेच आम्ही ते लाकड्या शोधल्या. मग त्यानंतर आम्ही सर्व मुलींनी व आम्हाला मुलांनीसुद्धा मदत केली चूल बनवण्यामध्ये, लाकडं शोधण्यामध्ये व भाकरीसुद्धा बनवण्यामध्ये. पण आम्ही जेव्हा भाकरी बनवत होतो तेव्हा आम्हाला असा प्रसंग आठवत होता की जेव्हा आपली आई जर जेव्हा भाकऱ्या बनवते तेव्हा त्याला किती पोळत असेल तरी ती आपल्याला सांगत नाही. आणि तेव्हा आम्हालासुद्धा जेव्हा पोळत होतं तेव्हा आम्हालासुद्धा खूप त्रास होता होता. मग आणि जर आपल्या आईला जर एखाद्या वेळेस जर खूपच खराब भाकरी झाली असेल तेव्हा आपण आईला म्हणतो की खूप खराब झाली, मी जेवण करणार नाही असं म्हणतो. पण जेव्हा आम्ही करत होतो तेव्हा आम्हाला वाटत होतं, जेव्हा आपण एखाद्या वेळेस जर आईला असं म्हणलं तर आईला कसं वाईट वाटतं. त्या आता तर आपल्याला एखाद्या इथं बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांपैकी एखाद्या विद्यार्थ्याने जर म्हटलं की तुम्ही खूपच खराब भाकरी केली तर आपल्याला किती वाईट वाटलं असेल आणि आपण आईला असं नाव ठेवायला नाही पाहिजे असं मला या भाकरी करताना असं आठवलं. आणि काही भाकऱ्या तर खूप करपल्या होत्या तरी आम्हाला गुरुजींनीसुद्धा काही म्हटलं नाही व विद्यार्थ्यांनीसुद्धा. आम्हाला पहिलेच वाटत होतं की विद्यार्थी हे भाकरी खातील की नाही, गुरुजी खातील की नाही. पण आम्हाला गुरुजींनीसुद्धा सांगितलं की काही होत नाही, की आपण इथं जशी आई करते तसंच तुम्हीसुद्धा केलात. गुरुजींनासुद्धा आनंद वाटला व सर आम्हाला गुरुजींनी काही वाईट आम्हाला खराब केले असं सुद्धा नाही म्हटले, म्हणून आम्हाला खूप आनंद झाला. त्यानंतर आम्ही जे सर्वांनी मिळून एकसाथ जेवण केलं तेव्हा सर्वांनी एकसाथ मिळून जेवण केल्याबद्दल मला फार आनंद झाला. त्यानंतर आम्ही सर्वजण बसलो आणि काही चर्चा केली. त्यानंतर आम्ही झाडांसोबतसुद्धा संवाद केला. जेव्हा झाडांसोबत संवाद करत होतो तेव्हा आम्ही प्रत्यक्ष आम्हाला झाड बोलते की काय असंच वाटत होतं आणि आम्ही झाडांनासुद्धा बोललो. तेव्हा झाडसुद्धा आम्हाला म्हणत होते की तू माझी मैत्रीण होशील का, तू माझा मित्र होशील का, असे काही प्रश्न आम्हाला झाड म्हणत होता. आणि जेव्हा आम्ही घरी येत होतो तेव्हासुद्धा आम्ही जेव्हा त्या काकांचे कृतज्ञता बाळगत होतो तेव्हा त्या काकांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येत होते. तेव्हासुद्धा आम्हाला फार आनंदसुद्धा झाला व ते त्यांच्या आनंदाचे अश्रू पाहून. आणि त्यानंतर जेव्हा घरी येत होतो तेव्हा आम्हाला तिथून यावंसं वाटत नव्हतं, कारण की त्या झाडांच्या सावलीत आम्हाला त्या निसर्गामध्ये राहायला अजून तिथंच थांबावंसं असं वाटत होतं. आणि आम्ही मग त्यानंतर आम्ही आनंदाने घरी आलो.